नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे?
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ थोडासा वेगळा आहे आणि मी तुम्हाला काय घातलं काही दाखवणार नाही किंवा माहीचं पण काही दाखवणार नाही, नंतर ती येईल व्हिडिओमध्ये. पण सध्या तरी वेगळा आजचा टॉपिक आहे आणि तो काय आहे ते तुम्हाला थंबनेल वरून तर कळलंच असेल. तर आपण दसऱ्याच्या शुभ शुभ मुहूर्तावर आपण एक नवीन business चालू करतोय हेअर ॲक्सेसरीचा, आणि त्याच्यामध्ये काय काय असणार आहे ते मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने.
मी पण तुम्हाला दिसतोय ह्या व्हिडिओमध्ये, कारण हा व्हिडिओ स्पेशल आहे म्हणून ज्योतीनं मला फोन करून बोलवून घेतलंय की तुम्ही पण या म्हणून, कारण दोघाला पण व्हिडिओ काढायचा असं सांगत होती ती, म्हणून मी पण आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतोय.
कामावर गेले.
शक्यतो मी व्हिडिओमध्ये नसतोय ज्योतीच्या, कारण मी बाहेर असतोय त्यामुळं, पण आज तुम्हाला स्पेशल व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतो मी पण.
हम्म.
तर व्हिडिओमध्ये बनून राहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे तुम्हाला बघायला मिळणार आहे आम्ही काय नेमकं स्टार्ट केलंय काय आहे ते ज्योती पुढे सांगेलच तुम्हाला, आणि कसं काय ऑर्डर करायचंय ते ते पण तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर
आणि ह्याच्यामध्ये ना सगळ्यात जास्त गरज तुमचीच आहे, कारण <laughs> तुमच्याशिवाय काही होऊ शकत नाही, कारण सपोर्टची खूप जास्त गरज आहे.
हा,
तर चला दाखवते मी तुम्हाला आता सगळे एक एक प्रोडक्ट आणि
तुमच्या सपोर्ट शिवाय होणार नाहीये. तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि ज्यांना कोणाला गरज असेल किंवा ज्याला कोणाला गिफ्ट करायचं असेल तर त्यासाठी पण हे बेस्ट गोष्टी आहेत, खास करून लेडीजसाठी. तर चला आता तुम्हाला दाखवतो आम्ही फायनली याच्यामध्ये आम्ही आणलेले प्रोडक्ट.
त्याच्यामध्ये काय काय आहे ते. एवढा एवढा सगळा स्टॉक आम्ही आणलाय ते मी तुम्हाला आता सगळं एक एक करून दाखवते आणि पटपट ऑर्डर करा, कारण की दसऱ्याच्या दसऱ्यासाठी आम्ही म्हणजे Dussehra दिवाळी आता दोन्ही पण आलेला आहे, त्याच्यामुळे थोड्याशा ऑफर पण ठेवलेली आहे. चला दाखवते. आपण सगळ्या hair accessories ठेवतो, म्हणजे जेवढं काय असतंय ना डोक्याला लावायचं तेवढं सगळं, म्हणजे मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळं काही तुम्हाला मिळून जाईल. काय काय आणलंय सध्या तरी मी ते ते तुम्हाला दाखवते, कारण आम्ही भरपूर सारा स्टॉक आणलेला आहे. एक दोन दिवसापूर्वीच आम्ही गेलो होतो आणण्यासाठी. चला मग सुरुवात करूयात. सगळ्यात जास्त ट्रेंडिंग असलेले हे फ्लावरचे क्लचर्स, हे बघा. आणि ह्याचा पण आपल्याकडे सगळे म्हणजे किती आता सध्या तरी सहा कलर आहेत, आणखी बाकीचे पण आहेत भरपूर सारे कलर. हे बघा एवढे सगळे ह्याच्यामध्ये कलर आहेत. आणखी दुसरे पण दाखवते. हे प्लेन फ्लावर मध्ये जे जास्वंदीचं फुल आहे ना, हे पण आता क्लचर्स एकदम ट्रेंडिंग मध्ये आहेत, तर हे पण आणलेले आहेत. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला सगळे काय कलर वगैरे भेटणार आहेत. नंतर हे ह्याच्यामध्ये आहेत, मेटल मध्ये आहेत हे पण, आणि हे पण फ्लावर आहेत, हे पण खूप जास्त छान दिसते. आणि क्वालिटीच्या बाबतीत अजिबात सुद्धा काहीच प्रॉब्लेम नाहीये, एकदम बेस्ट क्वालिटी तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, क्लचर्स एकदम छान आहेत हे पण. हे आहे लहान मुलींसाठी छोटे छोटे बीट्स किंवा आपण छोटे छोटे क्लचर्स म्हणू शकतो. आणि ह्याच्यामध्ये एक मोठा पण आहे, म्हणजे की त्या मोठ्या मुलींसाठी पण आपण हे यूज करू शकतो. तर मी तुम्हाला एक पॅक बाहेर काढून दाखवते. याची क्वालिटी तुम्ही एकदम बघू शकता की एकदम बेस्ट क्वालिटी आहे बरं. त्यामध्ये एक मोठा क्लचर भेटणार आहे आणि बाकीचे जे आहेत ना ते छोटे छोटे, जे आपण छोट्या मुलींना बीट्स लावतो ना, बीट्स आणि हे असे असे क्लचर्स पण आलेले आहेत, तर ते पण मी घेतलेले आहेत. दुसरं आहे हे वेलवेट मध्ये आहेत आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या साईज भेटणार आहेत. किती स्मॉल, मीडियम, लार्ज ह्या तीन साईज आहेत आणि त्या तिन्ही पण साईज तुम्हाला भेटणार आहेत. तर हे बघा, ह्याची पण क्वालिटी एकदम बेस्ट आहे आणि अजिबात सुद्धा काहीच होणार नाही आणि लावल्याच्या नंतर तर एकदम बेस्ट दिसते. हे बघा, एकदम छान आहे आणि एकदम सॉफ्ट आहे. ह्याच्यामध्ये पण सगळे कलर्स अवेलेबल आहेत आपल्याकडे आणि तिन्ही कलर मध्ये पण अवेलेबल आहेत बरं. ही स्मॉल साईज आहे आणि ही त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे. ह्याची पण क्वालिटी दाखवते किंवा मी एक हा जो आहे ना तो लावून दाखवते. एकदम छान आहे, त्याला पण एकदम सुंदर दिसते आणि व्यवस्थित फिटिंगला पण बसते. आणि हे आहेत नंतर हे पण आता सध्या ट्रेंडिंग ट्रेंडिंगला आहेत हे जे क्लिप्स आहेत ना त्या, हे पण म्हणजे सेम फ्लावर सारखंच आहे. जो पहिल्यांदा मी साईज दाखवला होता ना तो लार्ज साईज होता आणि हा मीडियम साईज आहे आणि ह्याच्यापेक्षा छोटा पण एक साईज आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला सगळे कलर्स वगैरे भेटणार आहेत आणि सगळ्याचा ना तुम्हाला कॉम्बो भेटणार आहे बरं. लावल्यास पण एकदम सुंदर दिसतंय आणि ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे सगळे कलर्स अवेलेबल आहेत. नंतर हे आहेत, हा एक सहाचा पॅक आहे जे मी तुम्हाला हे दाखवलं होतं ना सगळ्यात मोठा साईज, ह्याच्या सेम मध्येच ना एक सगळ्यात स्मॉल साईज आहे आणि हा ना तुम्हाला भेटणार आहे सहाचा पॅक आणि ह्याची पण क्वालिटी एकदम बेस्ट आहे आणि दिसायला पण एवढं सुंदर दिसतंय ना, खूप छान. हा पूर्णच असा तुम्हाला सहाचा पॅक पॅक भेटणार आहे. जर तुम्हाला तीनचा पॅक हवा असेल तर तो पण भेटणार आहे आणि हा असा सहाचा पॅक आहे. तर हे दुसरे आहेत मेटल मध्ये जे की आता म्हणजे खूप वजन घालतात असे, ते पण मी तुम्हाला एक दाखवते. तर ह्याच्यावरच वर्क वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम छान केलेलं आहे आणि एकदम फ्लावर काय ते फुलपाखरासारखं दिसतंय आणि खाली दोन असे लटकन पण आहेत आणि केसाला लावल्यास पण एकदम बेस्ट दिसते बरं. नंतर हे आहेत एकदम मॅट फिनिश मध्ये आणि ह्याची पण क्वालिटी एकदम छान आहे आणि लावल्यास पण एकदम छान दिसतंय. जर तुम्हाला घरात वगैरे यूज करायचं असेल, म्हणजे कसं केस फक्त वर लावायचे असतील ना, तर त्याच्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे हे आणि क्वालिटी पण एकदम बेस्ट आहे बरं. आणि ह्याच्यामध्ये तर तुम्हाला ह्याच्यामध्ये दोन पॅटर्न भेटणार आहेत, एक आयताकृतीमध्ये आणि एक ह्या ह्याच्यामध्ये ह्या पॅटर्न मध्ये एक. तर असे तुम्हाला दोन पॅटर्न भेटणार आहेत आणि ह्याचा दोनचा पॅक भेटेल तुम्हाला. रेट वगैरे तुम्ही मला जेव्हा मेसेज करताल तेव्हा मी तुम्हाला सांगते. घरात घालण्यासाठी एकदम छान आहे.
आणि हा वेलवेट मधला हा मीडियम साईज आहे. मी पहिल्यांदा तुम्हाला स्मॉल आणि लार्ज एक दाखवला होता आणि हा मीडियम साईज आहे. हे एक थोडेसे फॅन्सी मध्ये क्लचेस मध्ये हा एक पॅटर्न आलेला आहे थोडासा फॅन्सी मध्ये. हे तुम्हाला म्हणजे डेली यूजला पण यूज करू शकतो, तुम्हाला बाहेर जाताना वगैरे किंवा ऑफिसला जाताना पण एकदम छान दिसते. आणि ह्या क्लचेसच्या दोन्ही बाजूनी असे हे बो बनवलेले आहेत, म्हणजे त्याच्यावर वर्क पण केलेलं आहे स्टोननी. हे बघा, लावल्याच्या नंतर पण एकदम सुंदर दिसते. आणि जर तुम्हाला घरात जरी लावायचं असेल तरी पण तुम्ही हे असं लावू शकता आणि दिसायला पण एकदम छान दिसतंय. आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये एवढे सगळे कलर्स भेटणार आहेत. हे बघा, ग्रे, रेड, ब्लॅक, व्हाईट सगळे कलर्स भेटणार आहेत ह्याच्यामध्ये पण. ह्याची प्राइस पण एकदम रिझनेबल असणार आहे आणि ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी मला इन्स्टाला डीएम करा, इन्स्टाला मेसेज मेसेज करा, तुम्हाला सगळ्यांच्या प्राइस जे आहेत ना ते सगळ्यांच्या भेटून जातील. आणि ज्यांना कोणाला जे कोणतं पाहिजे ते त्यांनी ऑर्डर करा. आणखीन भरपूर भरपूर सारा स्टॉक बाकी आहे. क्लचेस मध्ये आणखीन एक व्हरायटी आहे, व्हाईट आहे आणि ह्याच्यावर पूर्ण स्टोन आहेत, पूर्ण स्टोन वर्क आहे ह्याच्यावरती. आणि हे एक आहे बनाना क्लचेस मध्ये आणि हे खूप जास्त ट्रेंडिंग आहे बरं आता पण. क्लचेसचा कलर व्हाईट भेटणार आहे आणि त्याच्यावरती स्टोन वर्क, फ्लावर आणि मोती वगैरे असं तुम्हाला भेटणार आहे. आणि ह्याची पण प्राइस एकदम एकदम कमी बजेटमध्येच असणार आहे. बनाना क्लचेस कसं दिसतंय, छान दिसायला एकदम छान आहे आणि क्वालिटी पण तशीच आहे बरं याची. आणि बनाना क्लचेस मध्ये पण तुम्हाला कलरचे भरपूर सारे ऑप्शन भेटणार आहेत. ग्रीन, रेड, पिंक, येलो, नंतर पर्पल, भरपूर सारे ऑप्शन आहे त्याच्यामध्ये पण. क्लचेस मध्ये हा आणखीन एक आपल्याकडं हे आहे पॅटर्न आहे जो की आहे ह्याच्यामध्ये मॅट फिनिश मध्ये, मॅट कलर मध्ये. ह्याची पण क्वालिटी एकदम छान आहे बरं, पडलं तरी फुटणार नाही, तुटणार नाही. स्काय ब्लू आहे, पिंक आहे, ग्रे आहे. आणि लहान मुलींसाठी आणखीन एक हा पॅटर्न आहे आपल्याकडं, ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला सहा क्लचेस भेटणार आहेत आणि त्याचबरोबर सहा रबर पण भेटणार आहेत बरं. त्यावर स्ट्रॉबेरी प्रिंट आहे, प्रिंट आहे, स्ट्रॉबेरीच्या आकारामध्ये आहेत. असे भरपूर सारे ऑप्शन आपल्याकडं क्लचेस मध्ये आहेत. आणखीन तुम्हाला ह्याच्यापैकी आणखीन दुसरे कोणते जर हवे असतील ना तर ते पण आपण घेणार आहोत, म्हणजे आणखीन दुसरा स्टॉक घेणार आहोत आपण लवकरच. तर आता सध्या आता सध्या तरी आपल्याकडे एवढा सगळा स्टॉक आहे आणि तुम्हाला जे कोणता हवा असेल ते तुम्ही पटकन पट पटपट ऑर्डर करू शकता. आता मी तुम्हाला दाखवते आपल्याकडचे बोचे प्रकार, म्हणजे रबराचे प्रकार काय काय आहे ते. तर सगळ्यात पहिल्यांदा हे आहे आणि हे मी तुम्हाला एक ओपन करून दाखवते. आणि ह्याची क्वालिटी खूप जास्त आहे, मला एवढी आवडली ना. हे बघा, स्ट्रेच पण एकदम व्यवस्थित होत आहे आणि लावल्याच्या नंतर पण एकदम भारी दिसणार आहे. आणि प्लस ह्याच्यावरती ह्याच्यावरती ना असं मोत्याचं वर्क केलेलं आहे. आणि मेन म्हणजे मोती जे आहेत ना ते गळून पडणारे नाहीयेत, कारण ह्याला मशीन पॅक केलेलं आहे, त्याच्यामुळे निघायचा तर काही विषयच येत नाही. आणि त्याचबरोबर ह्याच्यावरती बारीक बारीक स्टोन पण लावलेले आहेत आणि लावल्यास पण एकदम छान दिसणार आहे. मी तुम्हाला एक लावून दाखवते आता.
लावल्याच्या नंतर पण सुंदर दिसणार आहे आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये पण कलरचे ऑप्शन कलर्सचे ऑप्शन भरपूर सारे भेटणार आहेत. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला हे सहा कलर्स भेटणार आहेत. तर रबर मध्येच आपल्याकडे आणखीन एक पॅटर्न आहे, तो पण मी तुम्हाला दाखवते. तर मी जे काढले ना हे ब्लॅक कलर मध्ये आहे आणि ह्याच्यावरती एकच एक स्टोन आहे आणि बाकीचे जे आहेत ना ते मोती लावलेले आहेत असे, म्हणजे छोटे मोठे करून. तर ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन भेटणार आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला हे पाच कलर भेटणार आहेत. ऑफ व्हाईट, थोडासा स्किन कलर मध्ये येईल, थोडासा पिंक आणि हा ब्राऊन कलर मध्ये आणि हा ब्लॅक कलर मध्ये. हे तुम्हाला पाच ऑप्शन भेटतील ह्याच्यामध्ये कलर्स मध्ये. तुम्हाला आता आपल्याकडचे जे बो आहेत ना ते सगळे दाखवते आता मी. तर सगळ्यात पहिल्यांदा हे आहे आणि ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन भरपूर सारे आहेत आणि हा लार्ज साईज आहे. आपल्याकडे तीन साईज मध्ये भेटतील, स्मॉल, मीडियम आणि लार्ज. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला हा लार्ज दाखवतोय आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला ना तीनचा पॅक भेटेल, चारचा पॅक भेटेल, वेगवेगळे ऑप्शन आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये पण पॅटर्न भरपूर सारे आहेत, तर ते मी दाखवते. हा जो बो आहे ना ह्याची कपडा क्वालिटी आणि ह्याच्या आतलं जे इलास्टिक आहे ना त्याची पण क्वालिटी एकदम बेस्ट आहे आणि एकदम स्मूथली स्ट्रेच होत आहे हे. आणि हातात घालण्यासाठी आणि केसाला लावण्यासाठी पण एकदम छान आहे. हे बघा, हातात घातल्यास पण केवढं छान दिसायला लागले. याच्यामध्ये कलर्स ऑप्शन भेटतील तुम्हाला भरपूर आणि तीनचा पॅक भेटेल. हा मीडियम साईज आहे, हा लार्ज साईज आहे आणि सेम मध्येच वेल्वेट मध्ये पण आहे. हा मीडियम साईज आहे. वेल्वेट मध्ये पण तिन्ही पण साईज भेटतील तुम्हाला, स्मॉल, मीडियम, लार्ज. आणि जर कोणाला फक्त ब्लॅकच हवं असेल ना तर ब्लॅक मध्ये पण तुम्हाला तिन्ही पण साईज भेटणार आहेत. हा आहे लार्ज साईज, हा आहे स्मॉल साईज, मीडियम साईज पण तुम्हाला भेटून जाईल. तर एवढे सगळे आहेत आपल्याकडे बोचे प्रकार. सध्या तरी आपण एवढे सगळे बोचे प्रकार आणलेले आहेत. चला आता तुम्हाला दुसरं दाखवते. आता मी तुम्हाला दाखवते हेअर स्क्रंचीज किंवा बो किंवा तुम्ही पेना पण म्हणू शकताल. तर ते सगळे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा हे आहे आणि ह्याच्या हा साईज लार्ज आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला तिन्ही पण साईज मिळून जातील, स्मॉल, मीडियम, लार्ज. तर मी तुम्हाला बाहेर काढून दाखवते आणि ह्याच्यावरती बघू शकता तुम्ही मोत्यांचं वर्क केलेलं आहे आणि याची कपडा क्वालिटी पण एकदम बेस्ट आहे. तरी आणि एक मी लावून दाखवते. लावल्याच्या नंतर पण एकदम सुंदर दिसणार आहे आणि ह्याच्यावरचे मोती निघणार नाहीयेत कारण हे मशीन पंच करून बसवलेले आहेत त्याच्यामुळे. आणि कपडा क्वालिटी पण एकदम बेस्ट आहे. जे मी पहिल्यांदा दाखवलं होतं तो लार्ज साईज होता आणि हा आहे मीडियम साईज, हे पण मी तुम्हाला दाखवते. आणि ह्याच्यावरती पण मोत्याचं वर्क वगैरे केलेलं आहे आणि हे पण मशीन पंच केलेले आहेत आणि कपडा क्वालिटी पण एकदम बेस्ट आहे आणि शाईन करते हा कपडा. हे बघा, लहान मुलींना लावण्यासाठी किंवा मोठ्यांना पण लावण्यासाठी एकदम छान आहे. हेअर क्लिप मध्येच आणखीन हा एक प्रकार आहे, तो एक मी दाखवते तुम्हाला. आणि ह्याचा पण ह्याचा पण जो साईज आहे ना तो पण मीडियम साईज आहे आणि ह्याच्या ह्याला अशी मोत्याची माळ आहे आणि कपडा क्वालिटी पण छान आहे. ह्याच्यावर पण स्टोन वर्क केलेला आहे लावल्याच्या नंतर पण एकदम सुंदर दिसणार आहे. आणि ह्याच्यामध्ये पण कलर्स ऑप्शन आहेत तुमच्यासाठी भरपूर, दिसायला पण सुंदर दिसतंय. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला हे सहा कलर ऑप्शन भेटणार आहेत, off white, grey, red, blue आणि खालचा मरून कलर, एवढे सगळे कलर्स भेटणार आहे तुम्हाला आणि एकदम रिझनेबल प्राइस मध्ये. बरं, आणखीन हेअर क्लिप मध्ये हे दोन आणखीन ऑप्शन आहेत सेम मध्ये, म्हणजे वेगवेगळे आहेत पॅटर्न थोडेसे. ह्याच्यावरती प्रिंट आहे आणि ह्याच्यावरती स्टोन आहेत आणि कपडा क्वालिटी पण एकदम बेस्ट आहे सगळ्याचीच. चला तर हे सगळे हेअर क्लिप झाले, आता दुसरं दाखवते मी. आणि लहान मुलींसाठी पण अशा छोट्या छोट्या ज्या टिकटॉकच्या पिना येतात ना, तर ते पण आलेलं आहे. लहान मुलींच्या टिकटॉक ज्या टिकटॉकच्या ज्या पिना असतात ना, तर त्याच्यामध्ये आपल्याकडे हे वाला ऑप्शन आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला चार पिना भेटणार आहेत आणि ह्याच्यावरती डॉल वगैरे आहे लहान मुलींना अट्रॅक्ट अट्रॅक्टिव्ह वाटण्यासाठी आणि त्याचबरोबर दिसायला पण सुंदर दिसते. मध्येच आणखीन एक ऑप्शन आहे आणि ह्याच्यावर फ्लावर आहेत, ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन भरपूर आहेत. टिकटॉकच्या पिना आहेत हे आपण लहान मुलींसाठी. आणि हेअर क्लिप मध्ये आपल्याकडे आणखीन एक सगळ्यात छान ऑप्शन आहे, हे पण ते मी आता तुम्हाला दाखवते. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला ना तीन पॅटर्न भेटणार आहे. तर एक पॅटर्न मी तुम्हाला ओपन करून दाखवते. वरती हे असं मोत्याचं वर्क वगैरे केलेलं आहे आणि जे पाठीमागं बुचुडा वगैरे घालतो ना, तर त्याच्या आतमध्ये खोचण्यासाठी एकदम छान आहे आणि दिसायला पण सुंदर दिसतंय. आणि आजकाल ह्याचा ट्रेंड खूप जास्त आहे आणि त्याचबरोबर आता Dussehra दिवाळी तर आलेलंच आहे, त्याच्यामध्ये फेस्टिवल मध्ये यूज करण्यासाठी एकदम छान आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला तीन ऑप्शन भेटणार आहेत. सगळ्यात पहिल्यांदा हे आहे जे की ह्याच्यावर पूर्ण स्टोन आहे, स्टोन वर्क केलेला आहे, हे एक आहे. नंतर हे मोत्यामध्ये आहे म्हणजे मण्यांमध्ये आहे हे दोन नंबरचं, आणि तीन नंबरचं जे आहे ना ते फ्लावर मध्ये आहे. तर शेवटी हे आहे जे की मी ब्रेसलेट घेतलेले आहे, तर ते पण तुम्हाला भेटणार आहेत आणि ते पण एकदम रिझनेबल प्राइस मध्ये. हे बघा, ह्याची पण क्वालिटी तुम्ही बघू शकता, ह्याच्या जे मणी आहेत ना त्याची क्वालिटी आणि हे जे बाजूला दिलेले आहेत ना ह्याची पण तुम्ही क्वालिटी बघू शकता. हातात घातल्याच्या नंतर पण एकदम सुंदर दिसते. याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर सारे कलर ऑप्शन भेटतील. आणि आपल्याकडे बो मध्ये हा एक प्रकार आहे, मोगऱ्यांच्या ज्या कळ्या असतात ना तर त्याच्यापासून हे असं बनवलेलं आहे आणि ह्याचा सुगंध एकदम छान येते. आणि तुम्ही कसं लग्नामध्ये वगैरे साडी घातल्याच्या नंतर किंवा दिवाळीमध्ये साडी वगैरे घातल्यास फक्त बुचुड्याला लावायचं आणि छान दिसते एकदम सुंदर. मी तुम्हाला एक लावून दाखवते आता. आणि याचा सुगंध पण एकदम छान येते. तर हा होता आपला सगळा हेअर ॲक्सेसरीचा स्टॉक. तुम्हाला जर ह्याच्यापैकी कोणतं जे कोणतं प्रोडक्ट हवं असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि मला व्हॉट्सअपला पाठवा किंवा मला फक्त व्हॉट्सअपला तुम्ही हाय करा, मी तुम्हाला सगळ्या प्रोडक्टचे फोटो वगैरे शेअर करते. आणि मेन म्हणजे तुम्हाला हे ऑनलाईन पेक्षा पण स्वस्त भेटणार आहे. आणि आपण ह्या business मध्ये नवीन नवीन आहोत तर त्याच्यामुळे सपोर्ट करा मराठी फॅमिलीला. तर हे सगळे प्रोडक्ट आहेत आपले. तर चला मग भेटूयात आपण पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.